शेगावच्या गायत्री रोहणकरचा मिस एशिया वर्ल्ड 2025 पुरस्कार, भाजपकडून तिचा गौरव. शेगावची सुपुत्री गायत्री रोहणकर हिने मिस एशिया वर्ल्ड 2025 हा बहुमान पटकावून संपूर्ण देशाचे, विशेषतः शेगाव शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. तिच्या या गौरवपूर्ण यशाबद्दल भारतीय जनता पक्ष शेगाव शहर शाखेच्या वतीने तिच्या घरी जाऊन तिचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गायत्रीला शाल व पुष्पगुच्छ देत तिचे मनपूर्वक अभिनंदन केले. तिच्या या यशामुळे संपूर्ण शेगावकर अभिमानाने भारावून गेले आहेत. गायत्रीने केवळ सौंदर्य नव्हे, तर आत्मविश्वास, व्यक्तिमत्व आणि कष्टाच्या जोरावर हे यश मिळवले असल्याचे यावेळी उपस्थितांनी सांगितले. गायत्रीने मिस एशिया वर्ल्ड स्पर्धेदरम्यान आलेले अनुभव शेअर करताना उपस्थितांची उत्कंठा वाढवली. तिच्या या प्रवासात आलेल्या अडचणी, मेहनत, तयारी आणि आत्मभान याबाबत तिने खुलासा केला. "हे यश माझ्या एकट्याचं नसून माझ्या कुटुंबाचा व माझ्या देशाचा आहे," असे ती नम्रपणे म्हणाली. गायत्रीच्या अद्वितीय यशामुळे शेगावच्या तरुणाईला नवसंजीवनी मिळाली आहे. तिच्या यशाने नवे महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश प्रेरित झाला असून तिने जागतिक व्यासपीठावर भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवले आहे. यावेळी भाजप नेते माजी नगराध्यक्ष शरदशेठ अग्रवाल, पांडुरंग बुच, गजानन जवंजाळ, शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, राजेश अग्रवाल, माजी नगरसेवक विजय यादव, पवन महाराज, संदीप काळे, दीपक शर्मा, युवा मोर्चा अध्यक्ष सचिन ढमाळ, अनिल उंबरकार, आशिष सावळे व तसेच भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. शेगाव शहरातून तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आज संतनगरी शेगावसाठी फार महत्त्वाचा म्हटल्यापेक्षा भाग्याचा दिवस आहे की शेगाव शहर भारतीय जनता पक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया सेलच्या अध्यक्षा गायत्रीताई रोहणकार आज मिस एशिया वर्ल्ड कपमध्ये त्यांचा नंबर लागलेला आहे. भारतीय जनता पक्ष व शेगाव शहराच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व ईश्वर त्यांना पुढच्या कार्यकाळामध्येही सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद देऊन शेगाव शहराचं नाव लौकिक करतील, असेच मी गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो व पुनश्च भारतीय जनता पक्ष शेगाव शहर व आमदार संजूभाऊ कुटे यांच्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
नमस्कार, मी गायत्री वासुदेव रोहणकार, प्रॉपर संतनगरी शेगाव येथील आहे. माझं शिक्षण Diploma in Engineering Electronics and टेलिकम्युनिकेशनमध्ये झालं आहे, पण माझी आवड मॉडेलिंग क्षेत्राकडे होती. त्यामुळे मी मॉडेलिंगकडे वळली आणि मी बरेचसे अवॉर्ड जिंकली, Miss Maharashtra, Miss India, India International. तर माझं स्वप्न होतं मिस एशिया वर्ल्ड.
हे माझ्यासारख्या मुलीला म्हणजे थोडं कठीणच होतं, पण आईबाबांचा सपोर्ट आणि सर्व महाराष्ट्रातली आपल्या इथल्या सगळ्यांची साथ आणि महाराजांचा आशीर्वाद ह्यामुळे मी इथे सक्सेस झाली. मिस एशिया वर्ल्ड हे दुबईला झालं 2025 आणि तिथे विनर आली आणि हे सगळ्यांच्यामुळे झालं. खूप खूप धन्यवाद.
Yuva Kranti न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.